सातारा शहर व परिसरामध्ये दुचाकी चोरी करणाऱ्या अट्टल गुन्हेगारास सातारा शहर पोलिसांनी अटक केलेली आहे. त्याच्याकडून 3 दुचाकी जप्त करण्यात आल्या आहेत. पाहूया सविस्तर बातमी. सातारा शहर पोलीस ठाणे हद्दीत दुचाकी चोरीचे प्रमाण वाढल्याने माननीय पोलीस अधीक्षक श्री अजय कुमार बन्सल यांनी सायकल चोरी करणाऱ्या आरोपींना जेरबंद करण्याबाबत सूचना दिल्या होत्या. दिनांक 4/12 रोजी सातारा शहर पोलीस ठाण्याचे गुन्हे प्रकटीकरण शाखेचे पथक हे सातारा परिसरात पेट्रोलिंग करीत असताना त्यांना गोपनीय माहितीदारामार्फत बातमी मिळाली की बोगदा परिसरात कासला जाणाऱ्या रोडवर एक इसम संशयितरित्या एक मोटरसायकल घेऊन थांबला आहे. त्याप्रमाणे गुन्हे प्रकटीकरण पथकाने तात्काळ बोगदा परिसरातील कास जाणाऱ्या रोडवर जाऊन तेथून गोपनीय बातमीदारामार्फत मिळालेल्या वर्णनानुसार संशयित इसमाला ताब्यात घेऊन त्याच्याकडे असलेली मोटरसायकल बाबत विचारपूस केली असता व कागदपत्राची मागणी केली असता तो उडवाउडवीची उत्तरे देऊ लागला. त्याला विश्वासात घेऊन चौकशी करता त्याने सदरची मोटरसायकल सातारा येथून चोरी केली असल्याचे सांगितले. सातारा शहर पोलीस ठाण्यात जाऊन त्याच्याकडे सखोल तपासणी केली. त्याच्याकडून सदरच्या चोरीच्या इतर 2 मोटरसायकलही जप्त करण्यात आल्या आहेत. याप्रमाणे सदर पथकाने मोटरसायकल चोरी करणारे अट्टल गुन्हेगारास जेरबंद करून त्याच्याकडून एकूण 3 मोटरसायकली जप्त केल्या आहेत. मोटरसायकल चोरीचे सातारा शहर पोलीस ठाण्याकडील एकूण 2 गुन्हे उघडकीस आले असून इतर एक मोटरसायकलबाबत दाखल गुन्ह्याची माहिती घेत आहेत. सदर कारवाई माननीय पोलीस अधीक्षक सातारा श्री अजय कुमार बन्सल साहेब, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक धीरज पाटील तसेच सहाय्यक पोलीस अधीक्षक सातारा श्रीमती दलाल मॅडम, माननीय पोलीस निरीक्षक श्री अण्णासाहेब मांजरे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण शाखेचे पोलीस निरीक्षक श्री नानासाहेब कदम, पोलीस हवालदार प्रशांत शेवाळे, पोलीस नामदार अविनाश चव्हाण, सुनील मोहिते, शिवाजी भिसे यांनी सहभाग घेतला आहे.